दीपावलीनिमित्त नाशिक शहरातील गंगापूर रोड येथील उच्चभ्रू परिसरातील सिरिन मेंडोज येथील रतनजी मिठाईवाले या मिठाईच्या दुकानांमध्ये सध्या गोडधोडांची रेलचेल पाहायला मिळते आहे. पारंपरिक लाडू, बर्फी, पेढे, जिलेबी, काजू कतलीपासून ते आधुनिक फ्युजन मिठाईपर्यंत सर्व प्रकारच्या मिठाया ग्राहकांसाठी उपलब्ध करण्यात आल्या आहेत. यासोबतच dry fruit gift pack, chocolate hampers आणि साखररहित मिठायांना ग्राहकांकडून मोठी मागणी दिसून येते आहे. प्रत्येक मिठाई दुकानात आकर्षक पॅकिंग, नवनवीन स्वाद आणि वाजवी दरात विशेष ऑफर्स जाहीर करण्यात आल्या आहेत. यावेळी रतनजी मिठाईवाले यांचे संचालक यांनी सांगितलं आहे की दीपावली हा आनंदाचा सण असून या काळात ग्राहक आपल्या नातेवाईकांना गोड भेटवस्तू देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मिठाई आणि ड्रायफ्रूट खरेदी करतात. त्यामुळे यावर्षी विविध प्रकारच्या पारंपरिक आणि आधुनिक मिठायांची विशेष तयारी करण्यात आली आहे. रतनजी मिठाईवाले या मिठाईच्या दुकानांमध्ये दिवसभर ग्राहकांची गर्दी होत असून गोडधोडांच्या सुगंधाने दीपावलीचे वातावरण अधिक आनंददायी झाले आहे. तर आजच भेट द्या रतनजी मिठाईवाले या मिठाईच्या दुकानाला आणि आपली दीपावली गोड बनवा.
नमस्कार जी, नासिक। मैं रतन जी मिठाई संचालक रतन चौधरी। दिवाली के उपलक्ष्य में मिक्स मिठाई, ड्राई फ्रूट मिक्स मिठाई, इसके बाद में फराल अपने पास करंजी, अनारसे, चिवड़ा, वेफर्स।
आपका पता क्या है, एड्रेस?
आपका पता? पत्ता, बिल्डिंग का नाम श्री जी एक्सलेंशिया, श्री मेडोज, गंगापुर रोड, नासिक।
ग्राहकों को होली की हार्दिक शुभकामनाएं।
सब आने ग्राहकों का हार्दिक शुभेच्छा, दिवाली का हार्दिक शुभेच्छा।